हॅलो फ्रेंड्स, तर चला आम्ही चाललो आहे गावाकडे, कारण बहिणीच्या घरीसुद्धा जायचं होतं, त्यामुळे लवकरच निघालो होतो. तिच्या घरी गेलो, तिथं काय व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. तिला यायचं होतं आमच्यासोबत, तर तिला म्हटलं चल आमच्या घरीच, तर ती आली, म्हणजे मुक्कामालाच आली होती. तर रात्रीचं म्हणजे घरी पोहोचलो, 4-5 तास लागले घरी जाण्यासाठी. तर आल्यानंतर म्हणजे आवरलं वगैरे, चहा वगैरे झाला. त्यानंतर संध्याकाळ रात्रीचा स्वयंपाक करायचा होता. तर तिने खूप सगळं म्हणजे एवढ्यांचं स्वयंपाक नाही का पीठ मळलं होतं. तर मी भाजी बनवत होते इथे, ती चपात्या बनवत होती, ते मी शेवभाजी बनवते काळ्या मसाल्यातील. तरी ते गावात ना आमच्या गावामध्ये खूप फेमस अशी शेव भेटते, तर ती शेव आहे. काळ्या वाटणसुद्धा बनवून घेतलं, मसाला अगोदर दाखवलेला. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतलं. बारीक लसूण जो असतो त्याला म्हणजे असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. त्यानंतर जे वाटण करून घेतलं होतं, धने, खोबरं, हिरवी मिरची, कांदा, त्याचं वाटण करून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. घरचा गरम मसाला आहे, कांदा लसूण मसाला आणि हळद टाकून घेतलं, सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये वाटण जे करून घेतलं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त अशी भन्नाट भाजी होते, एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर आता माहेरी पण जायचं आहे, तर तिकडे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ म्हणजे मी टाकत जाईल, रेसिपी वगैरे ज्या असतात त्या, किंवा ब्लॉगसुद्धा येतील. तर मस्त वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार म्हणजे हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं, कारण पाणी जास्तच लागतं, शेव जास्त भिजते त्यामुळे. तर मस्त वाटण परतलेलं आहे. तर बघू शकता मस्त उकळीसुद्धा फुटलेली आहे वाटणाला. तर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर पाण्याला यामध्ये शेव जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर खूप मस्त अशी भाजी तयार होते मेन. तर आता यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेते आणि नंतर मग उकळी आल्यानंतर शेव टाकू, म्हणजे मी तुम्हाला दाखवेल नंतर भाजी कशी झाली, कारण खूप उशीर झाला होता, मग सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे जास्त करायचा होता. तर गावाकडे सध्या खूपच गरमी आहे, ऊनसुद्धा खूप पडतंय. तर मी उद्या माहेरी जाणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी म्हणजे तिकडे सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, तर उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मग माझी छोटी मुलगी आहे, तर तिला मी खाऊ घालायला गेले. इथे माझी बहीण आहे, ती भाजी बनवत आहे, सुकी भाजी गवार बनवली होती. तरी ते सासूबाईंनी शेव टाकलेली आहे उकळी आल्यानंतर. तर मस्त अशी भाजी तयार होते, एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर उकळीसुद्धा आलेली आहे आता. तर फायनल अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ती दिसत आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, तसेच भातासोबतसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर आज सगळे जेवले, आम्हीसुद्धा जेवायला बसलो. तर सकाळचं वातावरण बघूयात.
तर बघू शकता सकाळी एकदम फ्रेश मस्त आभाळ आलं होतं, खूप भारी वाटत होतं. त्यानंतर इथे सासूबाईंनी मस्त सडा टाकलेला आहे दारासमोर. तर अशा प्रकारे सासरचा ब्लॉग होता. तर उद्यापासून मी माहेर म्हणजे मागं मी सासरी राहिले होते, तर आता सुट्ट्या आहेत मुलाला, त्यामुळे म्हटलं चला माहेरी जाऊयात काही दिवस. बहीण पण होती तर ती मुक्कामाला राहिलेली होती आणि तिला पण म्हणजे आम्ही दोघी पण संगच आलो मग. तर चला, कसा वाटला व्हिडिओ?